शहादा येथील गांधीनगरमधील श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची आज भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसरात रांगोळी काढण्यात आली. सदर मिरवणुकीत नागरिक, परिसरातील रहिवासी तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने सामील झाले होते. भगवान भोलेनाथांच्या जयघोषाने सारा आसमंत दुमदुमला. गांधीनगर येथे असलेल्या श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराचा लोकवर्गणीतून भव्य दिव्य अशा जीर्णोद्धार करण्यात आला. महादेवाची पिंड, नंदी, घंटा यांची सवाद्य मिरवणूक ही सोनार गल्लीतील रामेश्वर मंदिर येथे आरती करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली होती. चावडी चौक, गुजर गल्ली, प्रकाशा रोड मार्ग गांधीनगरपर्यंत काढण्यात आली. महिलांनी गरब्याच्या तालावर नृत्य देखावे सादर केले, तर भोलेनाथ आणि हनुमान यांचे देखावेही होते. सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. तर दिनांक सहा जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजेपासून ते साडेबारा वाजेपर्यंत प्रधान संकल्प, गणपती पूजन, पुण्यवाचन, मंडप पूजन आणि प्रदेश अग्नी स्थापन मूर्ती जलधिवास, दुपारी अडीच वाजता ग्रहयज्ञ, मंडल देवता, मंडलस्थ देवता स्थापना प्रसाद वास्तू मूर्ती धान्य दिवास, सायंकाळी सहा वाजता महाआरती. तर दिनांक सात जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजता प्रातःपूजन, देवता स्थापित हवन, मुख्य मूर्ती संस्कार, दुपारी अडीच वाजता मुख्य देवता हवन, प्रसाद स्तवन शय्य दिवस, सायंकाळी सहा वाजता महाआरती. दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजता देवता उत्थापन आणि प्रातःपूजन आणि अभिषेक, देवप्रतिष्ठा, कलश प्रतिष्ठा, ध्वज प्रतिष्ठा आणि पूर्णाहुती कार्यक्रम. दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराकडून करण्यात आले आहे.
आज सकाळी आमच्या गांधीनगरमधील श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराच्या शोभायात्रेत आज रामनगर आपला रामेश्वर मंदिरापासून प्रारंभ झाला. शोभायात्रेत सर्व स्तरातील सर्व जात सर्व समाजातील लोक उपस्थित होती. या मंदिराला बांधकामासाठी शहरा शहरातील अनेक दातुशल व्यक्तींनी भरभरून दान दिले आणि हे मंदिर अवघ्या दीड वर्षात उभं राहिलं. आजची शोभायात्रा ही अविस्मरणीय आणि हर्षोल्लास साजरी झाली. आजचा कार्यक्रम सर्वांना न भूषो न भविष्यते असा झाला आहे. या कार्यक्रमात आमच्या कार्यकारी मंडळाने खूप विशेष परिश्रम घेतले. तसेच या पाच दिवसात चार दिवसात कार्यक्रम आता साजरा होणार आहेत. गेल्या आजपासून कार्यक्रमाला प्रारंभ झाला असून आठ तारखेला मंदिराची प्राणप्रतिष्ठा व महाप्रसाद भंडाराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रमात सर्व शहादा शहरातील विशेष मान्यवर आणि सर्व देणगीदाते उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे असे मी ऋणमुक्तेश्वर महादेव सेवा समितीच्या वतीने आवाहन करतो. मंदिराला या कार्यक्रमाला महाप्रसादाचे दाते म्हणून आम्हाला गोटोळांनी लाभ दिला आहे. गोटोळांनी पूर्ण सहभाग अन्नदानासाठी घेतला आहे आणि विशेष म्हणजे या मंदिराच्या कामात सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.